या सरांना आपले रिचवे सोल्युशनचं संजीवनी ज्यूस पंधरा दिवस अगोदर दिलं होतं आणि त्यांना काय फरक पडलेला आहे ते आपण त्यांच्याकडनं ऐकू. नमस्कार सर, नाव सांगा तुमचं.
नमस्कार नमस्कार नमस्कार. अं, माझं नाव सुनील वाघ. मी कोकणमध्ये देवगडला राहतो, तसं प्रॉपर धुळ्याचा आहे. मला प्रॉब्लेम होता पूर्ण जॉईंट पेन वगैरे भरपूर दुखायचे. असं मला तीन चार प्रॉब्लेम होते, पण मला मी जास्त प्राधान्य जॉईंट पेनला दिलं. माझं जॉईंट पेन तर चांगलं झालंच, पण मला जे तीन चार प्रॉब्लेम होते ते एकदम चांगल्यापैकी चांगले मला पाचव्या दिवशीच रिझल्ट भेटलेला आहे. आणि त्याला म्हणजे मला मॅडमांनी सजेस्ट केलं होतं, दिव्या मॅडमांनी, म्हणजे माझा प्रॉब्लेम मी सांगितलं, सर म्हणे एकदम एक्सलंट आहे. आणि मी खरंच घेतलं, स्वतः घेतलं, मला पाचव्या दिवशी रिझल्ट भेटला. म्हणून तर मग पहिले तर मी दिव्या मॅडमांचा म्हणजे आभारी आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं रिचवे सोल्युशनने खरंच संजीवनी ज्यूस एकदम खूप चांगल्या प्रकारे खूप चांगल्या प्रकारे बनवलेला आहे. आणि मला जो रिझल्ट आला तो शंभर टक्के तुम्हालाही येईल, शंभर टक्के येईल.
Thank you sir.
Okay.